प्रथमतः या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या देशाचे दळणवळण मंत्री आदरणीय गडकरी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खेड तालुक्याच्या अस्मितेचा एक सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता तो म्हणजे नाशिक फाटा ते चांडोली टोलनाक्यापर्यंतचा वाहतुकीचा विषय. गेले अनेक वर्ष सगळेच कार्यकर्ते ज्याच्या त्याच्या परीने जो तो प्रयत्न करत होता की हा रस्ता व्हावा. जनतेच्या मनातली ही खतखत होती. दुर्दैवानं गेले अनेक वर्ष प्रयत्न केल्यानंतर सुद्धा हा विषय मार्गी लागत नव्हता. यापूर्वी हा 4 लेनचा रस्ता झाला, परंतु त्याच वेळेला जर रस्त्याची रुंदी ही 8 लेनची धरली असती तर ॲक्विजिशनचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न हा जो आज निर्माण झाला झाला नसता. ज्यावेळेला या परिसरामध्ये इंडस्ट्री आली, रस्त्याचं महत्त्व वाढलं आणि त्याच्यानंतर जागेचे भाव वाढले. जागेचे भाव वाढल्यानंतर कुणी रस्त्याच्या कडेची जागा द्यायला तयार होईना, लोक कोर्टात गेले. या मधल्या टप्प्यामधलं बरंचसं ॲक्विजिशन झालं आहे आणि बरंचसं होणं बाकी आहे. दरम्यानच्या काळामध्ये ज्या लोकांनी बिल्डिंग बांधल्या, उरलेल्या जाग्यामध्ये त्यांनी दुकानं काढली आणि त्यांचे व्यवसाय ज्यावेळेस तेजीत चालले त्यावेळेला त्यांनी जागा देण्याला नकार केला. त्या सगळ्या लोकांची दुकानं ही रस्त्यापर्यंत आली. त्यांच्या दुकानामध्ये असणारं जे गिऱ्हाईक आहे ते मात्र रस्त्यावर थांबायला लागलं, वाहतुकीला अडथळे निर्माण झाले. 4 लेनचा हा रस्ता आम्हाला अपुरा पडायला लागला. त्याचबरोबर इंडस्ट्रीमध्ये मोठमोठ्या प्रकारचे कंटेनर यायला लागले. जेवढी रस्त्याची रुंदी इतकी लांबीचा कंटेनर असायचा. दुर्दैवानं जर कधी कुठं तो बंद पडला तर ट्रॅफिक जाम व्हायची आणि म्हणून एलिव्हेटेड रस्ता व्हावा अशा प्रकारची भूमिका इंजिनियरांनी, तज्ज्ञांनी मांडली आणि त्याच्यानंतर त्याचं डिझाईन करण्यात आलं की हा रस्ता नाशिक फाट्यापासून एलिव्हेटेड करायचा आणि तो पार चांडोलीला उतरायचा.
आणि मग तशा प्रकारचा निर्णय झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात तो 4 लेन, 6 लेन, आता तो 8 लेन करण्याच्या संदर्भातला निर्णय झाला आणि आत्ता एकदाची त्याला जवळजवळ 7.75 कोटी रुपयाला, 7,750 कोटी रुपयाला ती मंजुरी मिळालेली आहे. आणि आता तो रस्ता महिन्या दोन महिन्यामध्ये सुरू होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. हा रस्ता झाल्यानंतर वाहनं वेगाने जातील, इथली अडथळे कमी होईल. पण त्याचबरोबर दुसरा जो प्रश्न निर्माण होणार आहे की पुण्यापासून निघणारा जो माणूस आहे तो आज वरच्या ओव्हरब्रिजने डायरेक्ट चांदवली उतरणार आहे. मधल्या 30-40 किलोमीटरचे जे लोक आहेत त्यांची व्यवसायाची अडचण होणार आहे, त्यांचा व्यवसाय कमी होणार आहे आणि नाही म्हटलं तर त्या जागेची व्हॅल्यू कमी होईल. त्यामुळे आम्ही लोकांना विनंती करतो की तुम्ही थोडीशी जागा गेली तरी चालेल, पण कायमस्वरूपी तुमचे व्यवसाय चालले पाहिजेत. लोकांनी काही त्या भूमिका फार मान्य केल्या नाहीत आणि शेवटी सरकारला निर्णय घ्यावा लागला आणि तो निर्णय झाला. दरम्यानच्या काळामध्ये चाकणमध्ये त्या लोकांना रोज वाहतुकीच्या समस्याला सामोरे जावं लागत होतं, त्या लोकांनी आक्रमक अशा प्रकारची भूमिका घेतली आणि हा रस्ता रुंद करा, अतिक्रमण काढा, रिक्षावाल्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करा. आणि त्यांचं म्हणणंही खरं होतं, कारण राज्याच्या कानाकोपऱ्यातनं इथं रिक्षा आल्या, त्यांना परमिट नाही, त्यांचं पासिंग नाही, त्या रिक्षा इथं रस्त्यावर धावायला लागल्या. पोलिसांना, RTOला माहीत असतानासुद्धा जेव्हा अशा प्रकारच्या बेकायदेशीर रिक्षा चालतात त्यावेळेला पोलिसांनी RTOने काही निर्णय घ्यायला पाहिजे होते, ते घेतले नाहीत आणि मग त्या रिक्षांचा मोठा अडथळा दिला. त्याचबरोबर आज चाकणसारख्या शहरामध्ये तुम्ही 4000 परमिट दिली, 4000 परमिट, 4000 रिक्षाच्या चाकणच्या परिसरामध्ये जर वावरायला लागल्या तर या रस्त्यावर त्या रिक्षा आल्यानंतर वाहतुकीला फार मोठा मोठा अडथळा यायला लागला आणि हा जो अडथळा आहे हाच आंदोलनाला कारणीभूत ठरला. लोकांनी आंदोलन उभारलं आणि मग मीडियाच्या माध्यमातून सरकारवर, पोलिसांच्यावर सगळ्या ताशेरे ओढायला सुरुवात केली. ज्यावेळेला सरकारवर आमच्यावर ताशेरे ओढायला सुरुवात केली त्यावेळेला आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना सांगितलं, तुम्ही तातडीची मिटिंग घ्या, अधिकाऱ्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना द्या. आणि अजितदादांनी तातडीने मिटिंग घेतली आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी इशारा दिला की मला चाकणची वाहतूक कोंडीतनं मुक्तता करा, सोडवा. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सगळे तज्ज्ञ अधिकारी आले, त्यांनी पाहणी केली आणि ह्या सगळे अडथळे कशामुळे होतात तर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जी अतिक्रमण झाली त्याच्यामुळे हे अडथळे होतात हे ज्यांच्या लक्षात आलं. मग RTOने रिक्षाच्या संदर्भातला निर्णय घेतला, ज्या पासिंग नसलेल्या रिक्षा, बेकायदेशीर रिक्षा याच्यावर दंड केले, काही रिक्षाचे परमिट रद्द केले आणि मग रिक्षाची जी वाहतूक थोडी सुरळीत व्हायला लागली. आणि NHIचे जे अधिकारी आहेत, संजय कदम असतील, त्यांनी पोलिसांच्या मदतीनं त्यावेळेला इथे एक छोटीशी मिटिंग झाली. इथले कमिशनर चोबे साहेब त्यांनी पाहणी केली, PMRDच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली आणि ते या निर्णयाला आले की ही सगळी अतिक्रमण हटवली पाहिजेत. वास्तविक आता आम्ही त्यांना विनंती केली होती की बा तुम्ही अगोदर सगळ्या लोकांना कल्पना द्या की बाबा कधी तुम्ही अतिक्रमण काढणार आहे, पण गेल्या 2 दिवसात.